नमस्कार, आज आपण आलेलो आहोत कंधार येथील साठेनगर या भागामध्ये. या ठिकाणचे रस्ते जे आहेत ते नगरपालिकेकडून दुर्लक्ष होत असून या रस्त्यावर पाणी साचलेलं आहे आणि येथील नागरिकांना, त्यांचे घरे या ठिकाणी आहेत, त्यांना यायला जायला जो होणारा त्रास आहे त्या त्रासाला हे अक्षरशः कंटाळून गेलेले आहेत. आपण पाहू शकता की या ठिकाणी कशा पद्धतीचा खड्डे झालेले आहेत आणि पाणी साचलेले आहे. येथील जे प्रतिनिधी आहेत त्यांनी हा रस्ता मंजूर झाल्याचं देखील सांगितलेलं आहे, परंतु अद्यापही याकडे नगरपालिका प्रशासनाचं दुर्लक्ष झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. क्या हुआ, ये रास्ता कितने दिन से ऐसा है?
20-25 साल हो रहे ये रास्ता, हमारे बहुत मुसीबत है. जाने आने की नाली नहीं, रोड नहीं, कुछ नहीं, क्या नहीं. अगर सब पानी जमा होगा तो कहाँ से जाना?
आप प्रशासन से क्या गुजारिश करना चाहते हो?
हमारे को रोड होना, नाली होना, नालिया होना.
आपण पाहू शकता की या ठिकाणच्या जे वरिष्ठ महिला आहेत, ज्या की ज्येष्ठ महिला आहेत, त्यांना हा होणारा त्रास आहे. आपल्यासोबत दुसऱ्याही काही महिला आहेत. क्या बोलना चाहते हो आप ये रस्ते के?
ये रस्ते को नाली होना, सड़क होना.
और कुछ मांगने है क्या आप?
नहीं, नाली सड़क दिए तो बस हमको.
आपल्यासोबत एक ज्येष्ठ नागरिक आहेत. मामा, आपण या ठिकाणी राहता ना, आपल्याला हा त्रास किती दिवसापासून आहे, आपण काय सांगणार?
22 सालपासून आहे, 22.
22 वर्षापासून यांना हा त्रास सोसावा लागत आहे, परंतु नगरपालिका प्रशासन अद्यापही यांच्याकडे दुर्लक्ष करत असले ते यांच्याकडून. मावशी, काय सांगणार आहेत तुम्ही? तिकडे सांगा, बोला.
नाली.
इकडे इकडे बोला, इकडे.
नाली पाहिजे, रोड पाहिजे. किती त्रास करून घ्यावा आम्ही या पाण्याचा.
इथं कोणी प्रशासनाचे कोणी आले होते का? रस्त्याचं काय मोजमाप वगैरे घेऊन गेले होते का? काय झाले?
कोणी आलं नाही वाटत.
आमदार साहब ने
या ठिकाणी एक नागरिक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. क्या बोले ते आमदार साहब?
आमदार साहब ने बोले हमको इलेक्शन में तुमको रोड नाली करके देते बोले. जहाँ रोड है वहाँ डबल डबल रोड हो रहा, जहाँ नहीं है वहाँ नहीं कर रहे कुछ भी, इधर ध्यान दे रहे नहीं. नगर पालिका वाले चार ट्रैक्टर खाली मुरुम डाले, हाँ, और जैसे कि वैसे कर दिए पूरी. नाली नहीं, रोड नहीं, हमको तकलीफ हो रही, ये तकलीफ दूर हो जाना हमको, खाली नाली रोड होना बस इतना चाहिए हमको, दूसरा कुछ नहीं सब.
आपण पाहू शकता की येथील नागरिकांच्या ज्या समस्या आहेत ते तात्काळ त्या समस्येचं निवारण व्हावं हीच या ठिकाणच्या नागरिकांची मागणी आहे. कॅमेरामॅन शुभम केंद्रेसह कंधार.